मला बचाव म्हणून ओरडून दाखवा. 1, 2, 3. पण एवढ्या मुली नसणार तिथे ओरडायला. ओरडायचं फक्त एकीलाच असते. कोण ओरडून दाखवणार जोरात? कोणाचा आवाज मोठा आहे? बघा, आवाज म्हटलं तरी आपण एकीमेकीकडे बघतो. तुझा आवाज मोठा आहे का गं? महिलांच्या सुरक्षेसाठीचा हा उपक्रम आहे, ज्यामध्ये आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळा कॉलेजेसला व्हिजिट देऊन त्यांना अवेअर करत आहोत. माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी सुद्धा पूर्ण अमरावती शहरमध्ये हा उपक्रम घ्यायला सुरुवात करायला सांगितलेली आहे. सर्व शाळा कॉलेजेसला भेट दिल्यानंतर असं लक्षात येते की अनेक मुलींना good touch bad touch तर माहिती आहे, परंतु त्यांना घरी सांगण्याची हिंमत नाही, पोलिसांकडे तक्रार करण्याची प्रक्रिया माहिती नाही. तर ही प्रक्रिया त्यांना माहिती होणे गरजेचं आहे. ते आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून देत आहोत. तसेच मुलींना पोलीस स्टेशनला यायची भीती वाटते आणि घरी सांगितलं तर आपलं शिक्षण बंद होईल किंवा मग काही अडचणी येतील, या भीतीपोटी त्या मुली काही तक्रार करत नाही. म्हणून शाळेमध्ये सुद्धा तक्रार पेटीची माहिती आम्ही मुलींना दिली की मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये तक्रार पेटी लावण्यात यावी, जेणेकरून मुलगी सुरक्षितपणे तिची तक्रार पेटीत टाकेल. CCTV कॅमेऱ्यामध्ये ती येणार नाही, तिची गोपनीयता राखली जाईल, म्हणजे कोणाला कळणार नाही तिने निनावी तक्रार टाकली तरी. या संदर्भामध्ये महिलांना जी सुरक्षितता मिळत आहे ती सर्व आम्ही अवेअरनेस करत असल्यामुळे मिळत आहे. एखाद्या घटनेमुळे हा जनजागृती कार्यक्रम नसून हा आम्ही आधीपासूनच सुरू केलेला आहे. आतापर्यंत कोतवाली पोलीस स्टेशनमधील 14-15 शाळांना आम्ही भेट दिलेली आहे. स्वतःचे खाजगी नंबर सुद्धा शाळेत दिलेले आहेत. तसेच मुलींना भेटून गोपनीय संवाद साधलेला आहे की कोणाला जर कोणी मोटरबाईकवाला विनाकारण त्रास देत असेल, पाठलाग करत असेल, ॲटोमधून प्रवास करताना त्रास होत असेल तर अशा लोकांचे ॲटो नंबर, मोटरसायकलचा नंबर आम्हाला द्यावा, आम्ही तात्काळ त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. जोपर्यंत आम्ही मुलींना सुरक्षतेची हमी देणार नाही, त्यांच्यासमोर मैत्रीचा हात करणार नाही, तोपर्यंत मुलींच्या मनातील भीती जाणार नाही. म्हणून या उपक्रमाच्या माध्यमातून मुली तर अवेअर झालेल्याच आहे, परंतु त्या तक्रार करण्याकरिता मोठ्या हिमतीने पुढे येणार आहेत, आत्मविश्वासाने पुढे येणार आहेत आणि पोलिसांकडून त्यांना नक्कीच मदत केल्या जाईल, सहकार्य करेल. जय हिंद.